नांदगाव खंडेश्वर येथे महाराष्ट्र प्रांतिक तेली महासभा व सर्व शासकीय दैनिक समाज संघटना यांच्यातर्फे समाज जोडो अभियान व संताजी महाराज रथ यात्रेचे भव्य स्वागत करण्यात आले. ही रथयात्रा Chandur railway road Balaji trader येथून बस स्थानक परिसरापर्यंत टाळ मृदुंगाच्या गजरात ही रॅली सुदुंबरे जिल्हा पुणे येथून संपूर्ण महाराष्ट्रात काढण्यात आली असल्याने गावोगावी या दिंडीचे स्वागत करण्यात आले. महाराष्ट्राचे व तेली समाजाचे आराध्य दैवत श्री संताजी महाराज यांची पालखी व पादुकांचे दर्शन घेण्याकरिता नांदगाव खंडेश्वर येथील समस्त तेली बांधव यांची प्रामुख्याने या कार्यक्रमाला उपस्थिती होती. नांदगाव खंडेश्वर येथे प्रमुख मार्गावर या रॅलीचे स्वागत करण्यात येऊन भजनी मंडळ व वृक्षदिंडी याद्वारे विविध अभिनव देखावे होते. रॅलीमध्ये सर्व समाज बांधवांचा मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदविण्यात आला होता. ही रॅली तीस डिसेंबर रोजी सायंकाळी सात वाजता नांदगाव खंडेश्वर शहरात पोहोचली. त्यानिमित्ताने महाराष्ट्र प्रांतिक तेली महासभेचे अध्यक्ष खासदार रामदास तडस व त्यांच्या समवेत डॉक्टर भूषण कर्डिले हे कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. सूत्रसंचालन उमेश चौकडे यांनी तर प्रमुख उपस्थितीमध्ये गजुनाना शेलार, सुनील चौधरी, नरेंद्र चौधरी, संजय हिंगासपुरे यांच्या प्रमुख उपस्थितीत हा सोहळा पार पडला व गावातील देवेंद्र सव्वालाखे, किशोर शिरभाते, अनिल शिरभाते, विशाल गुल्हाने, डॉक्टर मंगेश पसगाडे, मनोज बनारसे, अमोल शिरभाते, जयंत पाटील, अक्षय गुल्हाने यांच्यासह अनेक समाज बांधव मोठ्या प्रमाणात रॅलीमध्ये सहभागी होते. उत्तम ब्राह्मणवाडेसह निकेत ठाकरे, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.